आई गप्प बाई.
व्हिडिओ काढायला चालू आहे. माझा मेकअप केलाय, स्वतःचा अवतार भूतावणी उतरलाय तुम्ही दोघांनी. हे बिलकुल आपल्याला आवडलेलं नाही आजकाल. हे बघा, माझा मेकअप केलाय. माझा मेकअप करण्यासाठी इतकी धडपड धडपड केली हिनी, कारण का व्हिडिओ काढायचे ते स्वतःचा अवतार बघा. आणि लाजायला तर किती लागली, जसे की कधी ती इंस्टावर नाही येत.
नको दाखवू.
हे बघा भूत.
अगं तुझं तोंड आहे का नीट? लागली दुसऱ्याचे तोंड दाखवायला.
माझं तोंड आहे का नीट?
आ?
स्वतःच बघा आरशात जाऊन.
असं तर दिसतंय, असं तर दिसतंय तुझं, असं तोंड दिसत तुझं.
काहीच मेकअप नाही, काहीच मेकअप नाही केलेला, फक्त ऐका ऐका, काहीच मेकअप नाही केलेला, फक्त हे लावलेले, क्रीम पावडर लावली आहे. लागल्यात लगे भाव मला.
थराव थर थराव थर किती मोठे चढवलीस ना.
मेकअप कुठं काय केला मी, फक्त क्रीम आणि पावडर लावली आहे, समजलं का? आणि थरावर थर, थरावर थर.
विचार माझ्या बहिणीला किती मेकअप केलाय.
पण तुला आमचं काय करायचंय तुला? तू नटली ना बस झालं.
पण तुमच्या मला काय वाटतंय, मी सुंदर दिसते ना, मी तर ऑलरेडी सुंदर दिसते, पण तुम्ही पण सुंदर देवा दिसावा अशी माझी इच्छा आहे.
आम्ही सुंदर आहे, आम्हाला मेकअप करायची गरज नाही.
ए, मी तर
म्हणूनच म्हणूनच चेहरे लपवायला लागले दोघं जण.
आम्ही ऑलरेडी सुंदर आहे.
अजून काय, आमच्या आमच्या मनाला सुंदर समजित होतो आम्ही.
मग
हे मला आवडलं, पण तुमचं स्वतः प्रेम करणं सारे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं.
हा, ते काय गुन्हा आहे का?
कारण का मी पण तुम्हाला सांगते ना, मी स्वतः प्रेम करते, दुसऱ्यांनी माझ्या प्रेम करायची मला अपेक्षा नाही ठेवत मी. तसं आज माझा डायलॉग मला मारून दाखवला, ह्याच्याबद्दल धन्यवाद आणि thank you. देवा तुझे आभार. एवढी गोष्ट तरी डोक्यात बसली ह्या बहीण भावाच्या. इकडं बघा, ही बहीण <laughs> घुंगट घेऊन पळती, घुंगट घेतली तिने आज.
अगं अगं ऐक ना, तू एवढा मेकअप केलाय तरी पण फेल आहे माझ्या भावाच्या पुढं. माझा भाऊ बघ, नुसता टीकाच लावलेला आहे तर कसं दिसते.
आणि तुम्हाला काय एवढं भाव खायला झाले? तुम्ही आता वय झाले तुमचं,
कोणाचं?
उगा आता लग्न झाले म्हणून नाही तर तुमचं आणि माझं काय नातं आहे असं वाटतंय का? पण आता पर्याय नाही, दिले आई बापांनी लावून म्हणून राहायचंय. नाही तर कोण. हा हा पुसा पुसा, ए दोन चार पावडरचे डबे आणून दे जरा तुझ्या भावाला थापायला, गोरे दिसते म्हणजे माझ्यासारखे.
अरे मेकअप मगाच म्हणलं, मेकअपची गरज नाही.
ऑलरेडी तर लईच
आता आता शिकतं मला माझ्या 18वं सुरू झाले माझं वय, आणि तू वय झाले म्हणतं.
नाही, तुमची अजून दुधे दात बी नाही पडले, त्यांना एखादी पोरगी आहे का बघते का प्रीती तू?
का ग तू सारखंच म्हणती तुम्ही असं तुम्ही तसं, तू का उलटत नाही, कुठं जात नाही त्यांना सोडून? आता माझ्या भावाला दुसरीकडे काय
आता कुठं जाऊ, दिलं तिथं मरायचं असतं. ज्या दिवशी लग्न झालं
सात जन्म आली जाऊन माझ्यापाशी, एका जन्मातच वैतागून गेलोय मी फार.
मग मग टोमणे कशाला मारते? टोमणे नको मारू ना मग, असं तसं हे ते.
तुम्ही दोघं जण जरी बडबड केली तरी मी एकटी ऐकत नाही, त्यामुळे तुम्ही बोलायचे प्रयत्न करूच नका दोघं पण, समजलं का?
आम्ही तुझ्या नादी लागतच नाही, कारण आम्हाला माहिती
मग लागायचंच नाही. वैष्णवी वैष्णवी ओनली वन एकच ब्रँड आहे, त्याच्यामुळे वैष्णवीच्या नादाला लागायचा प्रयत्न पण करायचा नाही.
आम्ही ब्रँडच्या बाहेर.
तुम्हाला ब्रँडची किंमत माहित नाही आणखी.
ब्रँड नाही, आम्ही ब्रँड बघत नाही, आम्ही भंगाराच्या नादीच लागत नाही, त्याच्यामुळे जाऊन तिकडे.
मी भंगार आहे का? बरं, जेवायला देते आता संध्याकाळी तुम्हाला. भंगार आहे ना, जेवायला देते.
दोन दोन हात आहेत हे.
मग काय खाता काय मला दोन दोन हाताने?